नमस्कार. आत्ता मी ड्रेसडेन या शहरामध्ये आहे. हे जर्मनीतलं तिसरं महत्त्वाचं शहर आहे. ड्रेसडेन हे जवळजवळ सोळाव्या सतराव्या शतकापासून याचा उल्लेख आढळतो. हा झोईंग पॅलेस म्हणून आहे. या पॅलेसमध्ये अतिशय सुंदर म्युझियम आहे आणि सगळं गोथिक शैलीमधलं हे बांधकाम आहे, युरोपियन शैलीमधलं. आपल्या शनिवारवाड्यासारखंच हे कारंज बिरंज इथं केलेलं आहे, पण सर्व काही व्यवस्थित ठेवलेलं आहे. परिसर सुशोभित केलेला आहे पहा. आणि आत्ता संध्याकाळचे साडेसात वाजले तरीसुद्धा आकाशामध्ये प्रकाश आहे. ड्रेसडेन हे सॅक्सोनो हे स्टेट आहे जर्मनीमध्ये आणि त्याची ही कॅपिटल आहे. साधारण पाच साडेपाच लाख लोकसंख्या आहे या शहराची आणि हळूहळू औद्योगिक शहर म्हणून विकसित होते. ही ट्रेन चालली, ट्राम चाललेली पहा. या शहरामध्ये ट्राम, बसेस आणि सायकल ही तीन वाहतुकीची साधनं आहेत. उत्तम असं टुमदार शहर आहे जर्मनीमधलं. बर्लिनच्या खाल खा तिसरं शहर. पुणे विद्यापीठाची पण आपल्याला आठवण येते. अशा प्रकारचे युरोपियन शैलीमधलं हे बांधकाम आहे. आज विकेंड आहे, शनिवारचे संध्याकाळचे साडेसात पावणे आठ वाजलेत. पहा, ह्या टॉवरमध्ये तुम्हाला टाईम पण दिसतोय, आठला पाच कमी आहेत. इथे चर्च आहेत आणि ह्या नदीच्या काठी सर्व अशा ह्या इमारती आहेत. पहा, जशी आपल्याकडे नदीच्या काठी अनेक मंदिरं असतात तशी ही एल्बो नदी आहे आणि ह्या एल्बो नदीच्या काठी ही सर्व मंदिरं आहेत. इथून झेकची बॉर्डर एकशे वीस किलोमीटर आहे झेकोस्लोवाकियाची. प्राग सुंदर परिसर आहे. लोक विकेंडसाठी इथे एन्जॉय करायला येतात. हा रस्ता आहे, ह्या इमारती आहेत. बसेस येत आहेत, जात आहेत. अतिशय समृद्ध नागरी जीवन, स्वच्छता आणि रस्त्याच्या भोवतीनं गुलाबाचे ताटव्यांचे फुलं. पहा, सुंदर परिसर आहे हा. ठीक आहे, उद्या प्रागला जातोय, तिथे भेटूयात आपण. झेकोस्लोवाकियाची राजधानी एल्बो नदीच्या काठावर, की जी एल्बो नदी झेक प्रजासत्ताकामधनं उगम पावते. हा जर्मनीच्या पूर्व भागामधलं हे शहर आहे. म्हणजे जर पूर्व जर्मनी अस्तित्वात असती तर आत्ता आम्ही पूर्व जर्मनीत असतो असतो. चला, भेटूयात परत पुढच्या मुक्कामाला. धन्यवाद.